आज कर्मवीर दादा पाटील यांची चौतीसावी पुण्यतिथी आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे नेते मार्गदर्शक फाळके तात्या, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुंदरदासजी चव्हाण सर, उत्तर विभागाचे इन्स्पेक्टर बोडके सर, बाप्पाजी धांडे, आदरणीय Bagal sir, Netke sir, Adsul sir, आमच्या घरातील आमच्या चुलती निर्मलाताई, सचिन पाटील, राम पाटील, शहाजी पाटील, सतीश पाटील, त्याचबरोबर दुसरे आमचे मार्गदर्शक तात्यासाहेब ढेरे, महात्मा गांधीचे प्राचार्य, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि समोर बसलेले सर्वच मान्यवर, विशेष करून ज्यांनी आज हां आमच्या मिसेस योगिता पाटील आणि विशेष करून ज्यांनी आज कर्मवीर भाऊराव पाटील आणि कर्मवीर दादा पाटील यांची त्यांचा वारसा पुढे चालवला असे काकडे साहेब, या ठिकाणी पुण्यतिथी आणि जयंती कुणाची साजरी केली केली पाहिजे की ज्यांची साजरी केल्याने समाजामध्ये बदल होईल, समाजाला इतिहास माहीत पाहिजे आणि तो इतिहास माहीत असल्यानंतर या ठिकाणी भविष्यकाळ हा घडवला जातो. आम्ही सर्वजण नशीबवान आहेत की आम्ही त्या पाटील घराण्यामध्ये जन्माला आलो. घरची परिस्थिती चांगली असतानाही या ठिकाणी दादा पाटलांनी समाजाच्या प्रेरणेने की जो समाज शिक्षणापासून वंचित आहे, ज्या समाजाला शिक्षण मिळत नाही, अशा समाजाला शिक्षणाच्या प्रभावामध्ये आणण्याचं मोठं काम हे दादांनी केलं. आपल्या संसारावरती रांगोळी ठेवली आणि या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचाराला साथ देत या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक कार्य मोठं केलं. नव्हे तर आज जे काही दिसतं आहे तर याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
मगाशी मगरकर नगरकर सरांनी सांगितलं की कर्मवीर भाऊराव पाटलांनी या ठिकाणी दादा पाटलासारखे तयार केले आणि त्यांनी समाजामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. दादा पाटलावर प्रभावित होऊन या ठिकाणी बसणारे कोणते नेटके सर असतील, बागल सर असतील, अडसूळ सर, अनेक जण आहेत की यांनी या कर्जत तालुक्याच्या विकासामध्ये मोठा भाग घेतला. मुलांना माहित नसेल, मी आणखी दरवर्षी तेच सांगतो, ते समोर बसलेले नेटके सर आहेत. या नेटके सराचा एकोणीसशे चौसष्ट का त्रेसष्ट साली एमबीबीएस ला नंबर लागला होता. विचार करा, त्या कालावधीमध्ये एमबीबीएस ला नंबर लागल्यानंतर ते एमबीबीएस ला गेले नाही. या ठिकाणी महात्मा गांधीमध्ये गणित विषय शिकवायला कोणी नव्हतं. ते बागल सर असतील, ते I S झाले असते, कलेक्टर झाले असते, परंतु या ठिकाणी माझ्या ग्रामीण भागातील मुलांना गणित आणि विज्ञान शिकवायला शिक्षक नाही, म्हणून या लोकांनी या ठिकाणी एमबीबीएस सोडून दिलं, बाकीचं पुढचं नोकऱ्या सोडून दिल्या आणि या ठिकाणी बीएड केलं आणि महात्मा गांधीला शिक्षक म्हणून या ठिकाणी ते हजर झाले. म्हणून या ठिकाणी अशा माणसांचा इतिहास माहित पाहिजे. या माणसाने स्वतःला झोकून दिलं म्हणून या ठिकाणी आपली पुढली पिढी ही निर्माण झाली. जर यांच्या घरचे जर म्हणले असेल ना, तुम्ही आता एमबीबीएस होताय आणि तुम्ही कुठे शिक्षक व्हायला निघाले, तर या ठिकाणी कर्जतला त्या कालावधीमध्ये गणिताचा आणि विज्ञानाचा शिक्षक मिळाला नसता. आज जर आपल्या जमान्यामध्ये आपण जर विचार करा की जर कोणाला म्हणलं या ठिकाणी तुमचा नंबर एमबीबीएस ला लागतोय आणि तुम्ही शिक्षक व्हा, ते म्हणजे तुमच्या डोक्यावर काही परिणाम झालाय का? आपल्याला एमबीबीएस ला नंबर लागतोय, आपल्याला डॉक्टर होतोय आपला मुलगा, आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगताय की शिक्षक व्हा म्हणून. म्हणून या ठिकाणी कर्मवीर दादा पाटलावर प्रेरित होऊन अनेक लोकांनी या ठिकाणी या कर्जत तालुक्याला शिक्षणामध्ये सुजलम सुफलम करण्याचं काम केलं. म्हणून जेव्हा केव्हा या तालुक्याचा इतिहास उलटला जाईल, इतिहास बघितला जाईल, पान उलटलं जाईल, त्यावेळी अशा लोकांचं नाव या ठिकाणी शंभर टक्के घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी या लोकांना आपण नतमस्तक झालं पाहिजे. आजची परिस्थिती वेगळी आहे, आज सगळ्या सुखसुविधा मिळाल्या मुलांना, परंतु आता मुलं या ठिकाणी अभ्यास करत नाहीयेत. आजही कर्जत कॉलेज मला वाटतं राज्यामध्ये नावाजलेलं कॉलेज आहे. आजही कधी आम्ही परांड्याकडे गेलो, करमाळ्यात जर गेलो तर या ठिकाणी बाहेरच्या तालुक्यातल्या मुलांचं म्हणणं असतं की नाही आता आम्हाला शिकायला कर्जतला यायचंय. आजही कर्जतकडे येण्याचा वडा आहे. म्हणजे कर्मवीर दादा पाटलांना जे अपेक्षित होतं ते शिक्षण आजही या ठिकाणी आपल्या कॉलेजमध्ये मिळते. म्हणून या ठिकाणी शिक्षकांना या ठिकाणी नतमस्तक झालं पाहिजे की त्यांनी तो दर्जा आजही आपल्या कॉलेजचा, हे महात्मा गांधी असेल, कन्याशाळा असेल, दादा पाटील असेल, यांनी हा दर्जा टिकवला. आणि त्या पद्धतीने की ज्या पद्धतीने हे कॉलेज उभं राहिलं, या कॉलेजमध्ये प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरातल्या माणसाने आपली ज्वारी दिली आणि या ठिकाणी कॉलेज उभं केलं, की ज्यासाठी उभं केलं त्याचा रिझल्ट या ठिकाणी आज आपल्याला मिळतोय. मुलांना या निमित्ताने एवढंच सांगेल की खरंच दादा पाटलांना आपण श्रद्धांजली असेल तर आज हा मोबाईल मोठा कॅन्सर झालाय. मला वाटतं दादा पाटलांच्या पुण्यतिथीला आपण अकरावी आणि बारावीमध्ये जे कुणी मुलं मोबाईल वापरणार नाही, विशेषतः अँड्रॉइड मोबाईल, अशांचा आपण सन्मान केला पाहिजे. आणि माझं मत आहे की आमच्या कुटुंबातर्फे आम्ही त्यांना काही बक्षीस देऊ आणि इथून पुढच्या वर्षी की शिक्षकांनी आणि पालकांनी म्हणलं पाहिजे की माझ्या मुलांनी अकरावी आणि बारावीमध्ये मोबाईल वापरला नाही. आता दोनच भाग होणार आहेत, एक मोबाईल वापरणारी मुलं आणि एक मोबाईल न वापरणारी मुलं. स्पर्धेमध्ये जे मुलं मोबाईल वापरणार नाही तेच मुलं टिकणार आहेत. पण आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपण याच्यामध्ये बदल केला पाहिजे की आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी एवढा मोठा त्याग केलाय आणि हा त्याग केला असेल तर आपण राज्याच्या आणि देशाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकलो पाहिजे आणि त्याच्याकरता आपण काय केलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. या ठिकाणी जास्त वेळ मी काही बोलणार नाही. या ठिकाणी मला प्राचार्यांनी सगळ्या टीमनी जे दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि माझे लांबलेले दोन शब्द पूर्ण करतो.